हा विषय एवढा महत्त्वाचा झालेला आहे. प्रत्येक आई बहीण दारूला कटाळलेली आहे. प्रत्येक भाऊ गल्लीमध्ये दारू विकले म्हणतोय, पोळात दारू विकली म्हणतोय, पण मोर्चात आपल्यासोबत यायला कोणी तयार नाही.
बंद करा, बंद करा.
देशी दारू बंद करा.
तुम्ही दारू बंद करा तुमची. हा. काय खायला मिळलं की नाही आमच्या घरात? दाना पाणी आमचं उठून गेले नाही झालं घरात. काय करा सांगा आम्ही. आम्हाला शेतभाडे नाही, रोजगार करून खातो आम्ही. सांगा ते आमचे दारू कधी बंद करता? कधी बंद करता दारू? या हप्ते हप्ते खावा, काय बी करा, पण हप्ते दारू गावातली बंद करा. बंद करा. बंद करा, बंद करा. बंद करा, बंद करा. बंद करा, बंद करा.
चार पोरं दारू पिऊन पार केले.
चार मुलं, चार मुलं गेलेत.
चार मुलं आहेत मला. चार लेकरं रे बाबा, चार पडले पोरं दारू पिऊन पार बिघडाले. घर शेती सुद्धा दिली त्यांना, शेती सुद्धा दिली. काय करू? काय बायका लेकरं पार केले. बायका लेकरं सुद्धा बायका करून पुण्याला गेले निघून, पुण्याहून आले तो का आता घरी पडून येतं. बायका लेकरं, बायका बी गेल्या, लेकरं सोडून गेल्या, नवरी सोडून गेल्या. काय करा, काय करा आता पाहिलं.
कशामुळे झालं? कशामुळे झालं हे?
कशामुळे झालं? कशामुळे? दारूमुळे झालं. काय होतंय? काय होतंय? तुम्ही दारू ठेवलं हा, त्याने दारू पिवले, आम्हाला काय बोलले ते?
आताच या ठिकाणी आमच्या बीडचे अंमलदार आयुष्यमान लामतुरे साहेबांनी सांगितलं की भाऊ, लवकरात लवकर आटपाणी सहकार्य करा. निश्चित साहेब, प्रशासनाची भावना आम्ही समजून घेतोय, तुम्हाला आम्ही सहकार्य करतोय. आपलंही आपलं आम्हाला सहकार्य असावं. ह्या बहिणी रस्त्यावर येऊन बसायला भिकारी नाहीत, ह्या बहिणी रस्त्यावर येऊन बसायला येड्या नाहीत, हे लोक रस्त्यावर येऊन बसायला येडे नाहीत. ह्याची शासनानं नोंद घ्यावी. आम्ही रोड अडवू शकत नाही, पण भारतीय संविधानाने दिलेला अधिकार आम्हाला मागण्याचा, दारूबंदी करण्याचा. आणि या दारू दुकानाबद्दल म्हणणं आहे आमच्या प्रहार संघटनेचं आणि आमच्या संघटनेचंही, ती दारू दुकानाचा वेळ आहे का नाही, त्या दारू दुकानाला परवाना कसला आहे, ठोक विक्रीचा का किरकोळ विक्रीचा, हा तपासला गेला जावा. त्याचप्रमाणे दवाखाना अगोदर का दारू दुकान अगोदर? दारू दुकान असता, दवाखाना असताना जर दारू दुकान दवाखान्यापाशी येत असेल तर तो रद्द ठरावा करावा आणि तो दुकान बाहेर पाठवण्याचं काम या तालुका प्रशासनानं आणि स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनानं करावा, अशी त्यांना विनंती करतो. कारण ग्रामपंचायतीनं मागलच्या ठराव दिला असला ठीक आहे, पण आज गाव झाले, वस्ती झाली आहे, जवळ शाळा आहे, कॉलेज आहे, दवाखाना आहे. आताच्या मेहरबान सरपंच, जे कोणी प्रशासन असेल त्यांनी ठराव घ्यावा आणि हे दुकान गावच्या बाहेर 5 किलोमीटरच्या आत कुठेही स्थलांतर करावा.
आम्ही बंद करण्याची मागणी करत नाही. आणि त्या दुकानाच्या मार्फत गावात, तालुक्यात, परिसरात जे दारू अवैध चालू आहे ती अवैध दारू बंद करण्यात यावी, या मोर्चेकरांची मागणी आहे. आमची पण ती मागणी राहणार आहे. आणि आता काल परवा शासनाने जाहीर केलेलं आहे की दारू अवैध विकणाऱ्याला, अवैध दारू विकलेल्याला 5 लाख रुपये दंड केला असं शासनाने जाहीर केलंय. आणि त्यात महसूल आणि लातूर जिल्ह्याचं म्हणणं आहे, कुठल्या तालुक्यातल्या कुठल्या गावातल्या माणसाला 5 लाख रुपये दंड बसवलाय ते महसूल आणि पोलीस प्रशासनाने जाहीर करावं. आणि त्याचबरोबर 2 गुन्हे जर झाले तर त्याला जेलमध्ये पाठवण्याची तरतूद आहे कलम 93 प्रमाणे. किती लोकांना तुम्ही जेलमध्ये पाठवलंय, किती लोकांना केस केलाय, तेही पोलीस प्रशासन आमच्या या प्रहार संघटनेला आणि मानवी हक्क संघटनेला अहवाल सादर करावा अशी त्या ठिकाणी मागणी करतोय. धनाजी बनसोडे भाऊ आणि अंतेश्वर भाऊ, त्यांचे सर्व सहकारी महिला भगिनी, तुमचे माझ्या संघटनेच्या मार्फत मी आभार मानतो. तुमच्यासोबत जाहीर भाषणात राहतो, तुमच्या सोबत राहतो, तुमच्या सुखादुःखात राहतो. नेहमी तुम्ही या आंदोलनासाठी मला बोलवा. आमची संघटना मानवी हक्कासाठी काम करणारी आहे, कुण्या जातीसाठी, धर्मासाठी, पक्षासाठी नाही. प्रहार पक्ष असेल पण हा पक्षाचा आंदोलनाचा विषय नाही, दारूबंदीचा विषय आहे. म्हणून या विषयाकडे आमचंही लक्ष आहे. म्हणून मी या संघटनेला पाठिंबा देऊन संघटनेच्या वतीने ठरवून या ठिकाणी आलेलो आहे. आणि या निवेदन घ्यायला प्रशासनाला आमची विनंती आहे, हे दारू दुकान 8 दिवसात स्थलांतर झालं पाहिजे. आता यायच्या कुठल्याही तर मासिक बैठकीमध्ये ठराव घ्यावा, त्याला वेळ लागू नये, नाही तर ग्रामपंचायतीवर महिला मोर्चा काढण्याची वेळ येऊ देऊ नये या ठिकाणी जाहीर करतोय. माझ्या महिला भगिनी सरपंच आहेत, त्यांनी तात्काळ ठराव घ्यावा हे दुकान गावाच्या बाहेर हलवण्याचा. आणि तेवढं त्यांनी सावित्रीची लेक, भीमाईची, रमाईची, जिजाऊची लेक म्हणून त्यांनी नेतृत्व करावं दारू दुकान हटवण्याचा. त्याचबरोबर गावामध्ये जे या दुकानाच्या मार्फत भाऊ होऊन बसतायत विक्री करणारे, त्यांना कुणी दारू पार्सल करतंय ती तात्काळ बंद झाली पाहिजे. विक्री करणाऱ्या भावाला विनंती आहे, त्यांनी लायसन काढून दुकान टाकून विकावं. अवैध दारू विकू नये. अवैध दारू विकत असेल तर त्यांना फक्त आणि फक्त पोलिसांचा आधार असणार आहे. दारू पोलिसाच्या आधाराशिवाय विकलं जात नाही, अस्पष्ट माझा आरोप आहे. पोलीस बांधवाला माझी विनंती आहे, आज इथं 17 ते 18 माझे दलित बांधव मेलेले यादी आहे. 21 महिला माझ्या विधवा आहेत, त्याचं काय करावं, त्या कुटुंबाचं काय करावं? जर दारू दुकान विक्रीचं असेल त्याला बाहेर 5 किलोमीटरच्या लायसन दिलं असेल तर ठेवावं. आणि गावातील आणि परिसरातील गाव तिथं दारू दुकान आहे ते सर्व दारू दुकाने तात्काळ बंद करण्यात यावेत, अन्यथा आम्हाला याच्या विरोधात पोलीस आणि महसूल प्रशासनाच्या विरोधात कोर्टात जायची वेळ येऊ देऊ नये अशी आग्रहाची विनंती करतो.